rojeknavinvishay मध्ये आजचा विषय आहे सरकारने जनतेला दुबळे बनवू नये. बघा की आता सरकार, जास्त करून महाराष्ट्र सरकारचं आपण उदाहरण घेऊ की जनतेला वेगवेगळ्या प्रकारची आमिष दाखवत आहे किंवा फॅसिलिटी त्यांना देत आहे. मग महिलांसाठी बस मोफत असो, अगर रेशन फ्री असो किंवा वीज बिल माफी असो किंवा अन्य या आपण जर म्हटलं तर आपल्या लाडक्या बहिणी योजना असोत किंवा अन्य अन्य कोण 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 कोणत्या ज्या लोकांसाठी दिलेल्या फॅसिलिटी आहेत, यामधून ही जनता दुबळी होत चाललेली आहे. मित्रांनो, माझा व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल माझा बोलण्याचा भावार्थ काय, अर्थ काय. अर्धा व्हिडिओ बघून गैरअर्थ काढू नका कृपया. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकवणार आहे हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. जर का समजा मी उदाहरणार्थ सांगतो, एखादं कुटुंब आहे आणि एखाद्या कुटुंबाला आपण अशा सुखसोयी द्यायला लागलो मोफतमध्ये, तर ते कुटुंब काय करेल, फक्त आपलं उदरनिर्वाह करण्यासाठी किंवा जीवन जगण्यासाठी कोणताही कामधंदा वगैरे किंवा काही काही प्रगती करणार नाही, तर ह्या फॅसिलिटीवर तो जगत राहील. परिणाम काय होईल की त्या कुटुंबाला एक काहीतरी बनायचं किंवा आपल्या मुलाबाळांसाठी किंवा भविष्यासाठी काहीतरी करायचा हा हेतू ते विसरून जातील. कारण मिळते जगतोय एवढंच, काही बघणार नाहीत. आणि परिणाम काय होईल की ह्या शासनानं दिलेल्या ज्या काही फॅसिलिटी आहेत, या योजना आहेत, या योजनेमध्ये तो त्याचं जीवन काटत जाईल आणि त्यानं जन्माला घातलेली जी काही पिढी आहे ती जेव्हा मोठी होईल त्यावेळेला हा संपून जाईल आणि ते परिणाम त्या पिढीला भोगायला लागतील, कारण आपल्या कुटुंब प्रमुखांना आपल्यासाठी काहीच केलं नाही. ही वाईट परिस्थिती भविष्यात येणार आहे. की बघा, मी एका देशामध्ये गेलो होतो, त्या देशाचं मला इतकं आवर्जून सांगू वाटतंय, त्या देशामध्ये काय केलं जातं. मी सारखं सारखं कुठल्या तरी देशाचं नाव घेतलं तर तुम्हाला सुद्धा वाईट वाटेल की बाहेरच्या देशाचंच कौतुक करतो. मला कौतुक करायचं नाही, कम्पेअर करायचं आहे, समजून घ्या. तर त्या देशामध्ये पद्धत काय आहे की त्या देशामध्ये जर एखादा मुलगा एक चांगला शिक शिकला वगैरे, त्यानं काहीतरी ज्ञान घेतलं, तर ते काय करतात, की तिथलं शासन त्याचे सर्टिफिकेट वगैरे त्याच्यावर जी काही बुद्धी आहे या बुद्धीला सगळं बघून घेतात आणि त्याला काय करायचं आहे, त्याला कोणती फॅक्टरी काढायची आहे, त्याला कुठला उद्योग करायचा आहे, त्याला कुठलं उत्पादन घ्यायचं आहे, त्याला लागणाऱ्या ज्या सुखसोयी आहेत ना याचा पूर्णपणे सपोर्ट हे गव्हर्नमेंट देतं. आणि त्याला एक दोन तीन वर्षासाठी सुरुवातीला त्याचा धंदा सेट करून गव्हर्नमेंट खर्च करून देतं आणि सेट झाल्यानंतर त्याला टॅक्सेस किंवा त्याच्या परतफेड एक दोन तीन वर्ष घेत नाही. ठराविक कालावधीनंतर की त्याला परतफेडीचे हप्ते वगैरे लावले जातात. म्हणजे टॅक्स चुकवला वगैरे तर तिथं खूप कडक कायदे आहेत. त्यामुळं असे उद्योगधंद्यामध्ये त्या मुलाला तयार केलं जातं, म्हणजे स्वावलंबी बनवलं जातं. तर माझी सरकार या माय बाप सरकारला विनंती आहे की तुम्ही लोकांना अशी खिरापत वाटल्यागत हे वाटू नका, यांना त्याचं गांभीर्य राहणार नाही. म्हणून मी मगाशी म्हणलं की म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सुकवेल. म्हणजे काय, त्या कुटुंबाला जर तुम्ही दुबळं बनवलं तर त्यांनी जन्माला घातलेल्या पिढीला ते भोगावं लागेल आणि ते लागू नये यासाठी त्यांना तुम्ही उद्योगधंदा, इतर मार्ग, इतर ह्याच्यामध्ये तो खर्च करा. किंवा तुम्ही करोडो अब्जो रुपये जे दर महिन्याला वाटता किंवा दर दिवसाला त्याचा चोराडा होतो याच्यामधून कुठेतरी M I D C develop करा, उद्योगधंदे डेव्हलप करा. या तरुणांना जे काय त्यांच्या मनामध्ये आहे, खूप तरुण आहेत, लाखो तरुण आहेत की त्यांच्याकडे उद्योगधंदा करण्यासाठी पैसे नाही आहेत. आज तुम्ही बघा, एखादं जर तुम्ही याचं आता मराठा समाजासाठी तुम्ही सोयी सुविधा केलेली आहेत, पण तिथं त्या ऑफिसमध्ये उद्योग भवनमध्ये गेलं तर मराठा समाजाच्या सर्वसामान्य कुटुंबाला ते मदत मिळतच नाहीये. मग खासदारची, आमदारची, मंत्र्याची ओळख आणायची, शिफारस आणायची तर त्याचं काम होतं. म्हणजे सर्वसामान्य व्यक्तीला तुम्ही अशी मदत करणार नाही. अशी कुठेतरी एक भीक दिल्यासारखी परिस्थिती निर्माण करू नका आणि भीक देण्यापेक्षा त्याला भविष्यासाठी घडवा. अशी कुटुंब अशी घडत राहतील. एक कुटुंब जर घडलं, एका कुटुंबातला एक व्यक्ती घडला तर त्याची पिढ्यानपिढ्या सगळी घडण होत जाते. एका माणसाला घडवा तुम्ही, निश्चितपणे त्याची पिढीनपिढी घडत जाईल. तर मी आज बघा दैनिक पुढारीनं माय sangli याच्यामध्ये फुकटची रेवडी म्हणजे गुलाम बनव बनवण्याचे षडयंत्र हे असेच हे पेपरला छापलं गेलं. याच्यामध्ये खूप लोकांनी प्रतिक्रिया दिलेली आहेत. त्याच्यामध्ये माजी नगरसेविका ज्योतिताई आदाट यांनी दिलेली आहे, त्यानंतर कामगार नेते शंकर पुजारींनी दिलेली आहे, त्यानंतर सुनील फराटे साहेब आहेत एक शेतकरी संघटनेचे, उमेश देशमुख आहेत किसान सभेचे, ॲडव्होकेट अजित सुरुंशे आहेत शेतकरी कामगार पक्षाचे, त्यानंतर धनाजी गुरव कार्यकर्ते आहेत विद्रोही चळवळीचे, अशा अनेक लोकांनी किंवा ओंकार वांगीकर आहेत, अनेक लोकांनी त्याच्यामध्ये या पेपरमध्ये त्यांनी आपल्या सूचना वगैरे दिलेल्या आहेत किंवा त्यांच्या इच्छा व्यक्त केलेल्या आहेत. तर मला ह्या पेपरवरून आजचा विषय आठवला म्हणून मी सांगतो की मायबाप सरकार, आपण जनतेला या योजनांची खिरापत घालण्यापेक्षा त्यांना भविष्य, त्यांची भविष्य भावी पिढी कशी जगेल, भावी पिढी कशी सुधरेल याचा विचार करा, अशी माझी विनंती आहे. जर मित्रांनो माझा मुद्दा तुम्हाला आवडत असेल तर इतरांच्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे माझे व्हिडिओ फॉरवर्ड करा. आणि माझे व्हिडिओ जर सगळे बघायचे असतील, रोजच्या रोज तुम्हाला बघावे असे वाटत असेल तर माझ्या खाली या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईब आले त्याच्यावर टच करा, त्याच्यानंतर बेलचं चिन्ह येईल त्याच्यावर टच करा आणि रोजचे व्हिडिओ सगळे बघायचे असेल तर ऑल या चिन्हावर एकदा टच करा. एकदाच करायचंय, एवढं केलं तर माझे रोजचे व्हिडिओ तुम्हाला मिळतील. आणि जर हा व्हिडिओ माझा तुम्ही फेसबुकला बघत असाल तर फेसबुकला एक लाईक द्या, एवढीच विनंती करतो आणि मित्रांनो थांबतो. धन्यवाद.